या रे लाईव्ह या, कोणीतरी लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह या. हा,
आहे कुठे तुला?
त्याच्या खाली बघायला येते. हार आणि होते बघ. पप्पांना विचार गेल्या वर्षीचे हार कुठे आहेत?
बरं, आता उद्या मोबाईल ते आपलं वाटतं कुठे दुसरी आणता येतं. एकच कसली आणणार, उद्या दुसरी आणायची.
नाही, कानातले हो.
आता आता संध्याकाळी करणार.
माईक होत्या.
नाही, आपण एका पिशवीमध्ये ठेवलेला कुठल्या तरी.
जास्त कपाट बॉक्समध्ये. ए, खाली चल.
आरतीला या, आरतीला या, सगळ्यांनी आरतीला या. कोणीतरी या. कोणच नाही आलं अजून पण. 55 सेकंद झाली. एक कोणतरी आलं, एक कोणतरी आलं. कमेंट करा, कोणाला कमेंट करा, कोणतरी आलं कमेंट करा, त्याशिवाय कळणार नाही नक्की कोण आलंय. या लाईव्हला फक्त 50 व्ह्यूज द्या मला, फक्त फक्त 50 व्ह्यूज,
एक खोबऱ्याची वाटी.
फक्त 50 व्ह्यूज, बाकी काय नको.
आता आम्ही इथं बसवला ही कामना कशी काही काय.
हे बघा, गणपती बाप्पांचं दर्शन तुम्हाला घडवतो, पण फक्त ही शेअर करा सगळीकडे जरा.
तुला लावली बरोबर.
हा, तीन तीन जण आले.
आपलं सर्व लावलं नाही पाहिजे.
कमेंट करा कोण कोण आहेत ते. आता मी तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घडवतो. हे बघा गणपती बाप्पा. VK art, मी मस्त, तू बरा आहेस ना? हे गणपती बाप्पा आहेत. हा, अरे नमस्कार नमस्कार. 3 जण ऍड झाले आहेत. जरा शेअर करा, स्टेटस बिटस ठेवा या रीलचा. फक्त 50 व्ह्यूज आले, बाद झाले, जास्त काही नाही सांगणार. विश्वजित कांबळे, अच्छा thank you, तुम्ही लाईव्हला आलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. फक्त रील जरा शेअर करा. आणि अजून एक कोणतरी आहे लाईव्ह, ते कोण कळत नाहीये, त्याने पण कमेंट करा. तिसरा लाईव्ह कोण आहे? ईश्वरी विश्वजित दोघं झाले, तिसरा कोण? तिसरा शेअर करा जरा जरा. मी अजूनही शेअर करतोय, थोडासा एरर येऊ शकतो. माझा आवाज येतोय का सांगा पहिला. आवाज येतोय? आवाज येतोय का सांगा पहिला एकदम नीट. आवाज येत असेल तर आपण सुरू करू पुढे. हो, ओके ओके ओके. आवाज येतोय. अच्छा, वैशाली जाधव नमस्कार, धन्यवाद आपण आलात. ओ पप्पा.
तर आता आरतीला सुरुवात करतोय. तर तुम्ही या, एकत्र मिळून करूया आरती आपण. तर तोपर्यंत मी आपला स्पीकर बंद करतो. स्पीकर बंद केलाय मी. लॅग होत आहे आता पण, लॅग होत आहे का सांग जरा भावा, लॅग होत आहे का सांग एक मिनिट.
त्यांनी काय केलं? केला ना.
हा,
तर मागं.
आता मी आरतीला सुरुवात करतोय. लॅग होतंय का जरा कमेंट करून सांगा. अजूनही लॅग होतंय की आता ओके आहे? अजून पण लॅग होतंय की ओके ओके वाटतंय? प्लीज कमेंट करा. पण आता मी आरतीला सुरुवात करतो इथे. ओके, चला आरती करूया. कडक फोटो दाखव, फोटो दाखव, फोटो दाखव. फोटो बघा किती मस्त आलाय. स्क्रीन ब्लर होते. Okay weight. Wifi आहे पण सगळेच आता वायफायला कनेक्ट आहे, त्यामुळे ते थोडंसं प्रॉब्लेम येत असावा. अजून पण ब्लर होतंय का? हो, थोडासा, म्हणजे प्रॉब्लेम असा आहे. हा, नेट बंद कर. ओके, अजून पण ब्लर होत असेल तर नक्की सांगा की अजून पण ब्लर होत आहे. चला राहू दे. ऐकायला येतंय का एवढं फक्त सांगा. ऐकायला येतंय पण ब्लर होतंय. हा, झालं झालं.
मोठं करायला.
लाईव्ह आहे का बोललं का? चला सुरुवात करूया आरतीला. आरतीला यावे.
साईडला. या साईडला तरी.
सर्वांना आरतीला यावे ही नम्र विनंती. पप्पा आरतीला या. नाही, नाही, या या. लॅग होत आहे, स्क्रीन ब्लर होते थोडासा. मलाही करणार. ओके भावा, करतो करतो, नक्कीच सबस्क्राईब करतो. विके एडिटला पण सबस्क्राईब करा. आता पहिले आरती करतो, मग सबस्क्राईब करतो. चल आरतीला. पुस्तक.
अरे जाऊ नका रे मला सोडून, जरा शेअर करा. 10ची वॉचिंग होते फक्त, फक्त 10ची. बघूया तेवढी तरी येते का, तुमचा सपोर्ट तेवढा तरी भेटतो काय. गणपती बाप्पाच्या जवळच नेऊन ठेवतो, तुम्ही फक्त माझा आवाज ऐका, बाकी गणपती बाप्पालाच बघा. काय हा गणपती बाप्पाला दाखवतो तुम्हाला. आता इथे इथून दिसतोय का बघा, आवाज येतोय का बघा, आवाज आवाज येतोय, आवाज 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 आता येतोय ना? ओके, आवाज येतोय, आवाज VK art आवाज येतोय? VK art जरा सांग लगेच कमेंट करून, आवाज येत असेल तर मी आरती सुरू करतो. आवाज येतोय का सांगा. ओके ओके, आवाज येतोय कळला, तर मी आरती सुरू करतो. हे गजाननना आशीर्वाद घेऊया. काय घेताय? अगं झालं काय? रेडी?
थांब जरा एक सेकंद झालं, एक धूप लावतो दुसरा लाव.
हा बा, हाय, हा बा.
माचीस कुठे ठेवलं मी आता?
ठीक आहे. लोक खोळंबले, किती आले? हे 4 जण आहे, 4 जण खोळंबले, लवकर सुरू करा. काका थोडं लेट करताय, बाकी काय नाही, होऊन जाईल. झालं?
हम्म.
सुरू करू?
चाल चाल.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गौरी गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभे भोवरा, रुणझुणती नूपुरे चरणी हरी ओम. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर वरकर गंगा, वक्रतुंड वक्रतुंड त्रिनेत्रा,
प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू
गौरा. जय देव जय देव.
दुर्गे
भारी वीर संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी.
हरी
हरी धर्म
हरी
आता संकटी वारी. जय देव जय देव
जय देवी जय देवी
जय देव जय देव.
भवानी माता
साई पडलो तू भक्ताला पावसी लागला.
ते
जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होसी त्रासा देशापासून सोडी सोडी भवपासा आंबे तुझ वाणी कोण कर्पुरी वासा. जय देव जय देव जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय
आणि लोटांगण
चरण डोळ्यात
माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. तमेव वाचा त्वमेव त्वमेव करोमि यत्किलं सकलं नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं कृष्णं गोपिकावल्लभं जानकीनायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला गंगा माते की.
काली माते की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया. मोरया.
उंदीर मामा की जय. सोय. सगळे झिरो, सगळे गायब.
म्हणून धूप लागतो, रेकॉर्डिंग करताना धूप बीप लागतो, धूप यायला पाहिजे ना, वाटलं पाहिजे.